लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
बदलणाऱ्या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचं ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी माजी शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि शासनाकडून B S C data science, M S C in computer application तसेच B S C computer science या वर्गांच्या अतिरिक्त तुकडीस मान्यता मिळाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब वाघ यांनी दिली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सह्याद्री महाविद्यालयानं सातत्यानं गुणवत्तेतून आपला लौकिक निर्माण केला आहे. विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामध्ये करिअरची संधी निर्माण करून दिली आहे. नवीन बदलत्या काळानुसार माहिती तंत्रज्ञान हे अत्यंत गरजेचं आहे. यामधील डेटा सायन्स हा अभ्यासक्रम तीन वर्षांचा असून यासाठी महाविद्यालयानं अद्ययावत प्रयोगशाळा देखील उभारली आहे. संगमनेर परिसरातील आणि ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून संस्थेनं अत्यंत माफक फीमध्ये हा अभ्यासक्रम शिकण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, अशी माहिती प्राचार्य बाळासाहेब वाघ यांनी दिली आहे.
राज्याचे माजी महसूल मंत्री, माजी शिक्षण मंत्री माननीय बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाने महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार अनेक प्रकारचे प्रोफेशनल कोर्सेस आपण या यापूर्वी सुरू केलेले आहेत. त्यामध्ये बी बी ए आहे, बी सी ए सायन्स आहे, B S C computer science आहे, M S C computer science आहे आणि विद्यार्थ्यांच्या वाढत्या मागणीनुसार आणि डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या आग्रहानुसार विद्यार्थ्यांना जे तांत्रिक शिक्षण देणं आवश्यक आहे त्यासाठीच्या नवीन ब्रांचेस आणि विद्यार्थ्यांची खूप मागणी ज्या कोर्सेसला आहे ते सुरू करण्यासाठी डॉक्टर साहेबांचा नेहमीच आग्रह असतो आणि संस्थेच्या खूप मोठ्या सहकार्यानं या ठिकाणी आपण या शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये आपण बी एस सी कॉम्प्युटर सायन्सची एक जादा तुकडी या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे आणि खूप कमी महाविद्यालयांमध्ये डेटा सायन्स हा कोर्स उपलब्ध केलेला आहे आणि त्याला विद्यार्थ्यांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि त्या अनुषंगाने महाविद्यालयाने प्रयत्न करून डेटा सायन्स या विषयाला या पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून आपल्याला मान्यता मिळालेली आहे. आणि त्याचप्रमाणे एम सी ए सायन्स म्हणजे जे विद्यार्थी बी सी ए सायन्स करून पुढे पी जी करतात त्यांच्या सोयीसाठी एम सी ए सायन्स हा सुद्धा नवीन पी जी कोर्स आपण या ठिकाणी शासनाने आपल्याला मंजूर केलेला आहे. आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाचे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे आणि आमच्या आमची स सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्था जी आहे त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपण नोकरीसाठी इतरत्र जे फिरत असतो त्यासाठी आपण ह्या प्रोफेशनल कोर्सचा जर आपण अभ्यास आपण विचार केला तर भविष्यामध्ये या प्रोफेशनल कोर्सला खूप मोठ्या प्रमाणात मागणी या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून सर्व हे जे डेटा सायन्स हा जो नवीन कोर्स सुरू केलेला आहे या कोर्ससाठी विद्यार्थ्यांनी निश्चितच त्याचा विचार करावा. इं इंजिनिअरिंगशी इक्विव्हॅलंट अशा प्रकारची जी ब्रांच आहे तरी विद्यार्थ्यांनी ह्या याचा डेटा सायन्स या कोर्सचा आपल्या याच्यासाठी पुढच्या करिअरसाठी विचार करावा असं मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो. आणि महाविद्यालयाच्या वेबसाईटवर आणि जाहिरातींमधून आपण जाहिरात करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी तरी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात येऊन चौकशी करून या विषयामध्ये पुढे काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत याचाही आमच्या सहकाऱ्यांकडून माहिती घेऊन विद्यार्थ्यांनी निश्चितच आपल्या करिअरसाठी या विषयाचा विचार करावा असं मी विद्यार्थ्यांना आवाहन करतो.
डेटा सायन्ससारख्या अभ्यासक्रमात पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देश-विदेशातील नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या व्यापक संधी उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती संस्थेचे सहसेक्रेटरी बाबुराव गवांदे यांनी दिली.
आमच्या सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संगमनेर या संस्थेच्या सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात महाविद्यालयास पुणे विद्यापीठाने नुकत्याच तीन अभ्यासक्रमांना मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये B S C data science, M S C in computer application आणि तिसरं म्हणजे B S C computer science या तीन अतिरिक्त तुकड्यांना मान्यता मिळालेली आहे. विशेष म्हणजे आदरणीय राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब व संस्थेचे चेअरमन आदरणीय माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने नवीन नवीन तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू असतात. त्यांना या संगमनेर तालुक्यातील विज्ञान विद्यार्थ्यांना तांत्रिक दृष्टिकोनातून त्यांना रोजगाराभिमुख तातडीनं शिक्षण मिळावं, ते स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वावलंबनाने जीवनामध्ये जगावं या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न असतो. आणि त्या दृष्टिकोनातून महाविद्यालयाने तीन अभ्यासक्रमांना मान्यता मिळावी म्हणून विद्यापीठाकडे प्रस्ताव सादर केला होता. विशेष म्हणजे जो B S C data computer आहे, B S C data computer science जे आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो नवीन अभ्यासक्रम आहे आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी जीवनामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. दुसरं जो बी एस सी सायन्स आहे, आम्हाला बी सी एसला एक तुकडी मान्यता प्राप्त आहे आणि विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी प्रवेशासाठी प्रचंड गर्दी होत असते. ती एक तुकडी पूर्ण झाली. अजूनही संगमनेर तालुक्यातील विद्यार्थ्यांची मागणी असते की आम्हाला बी सी एसला ॲडमिशन मिळावं. विशेष म्हणजे दुसरी तुकडी मिळाल्यामुळे आज त्या तुकडीला या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल आणि ते बी सी एस सायन्सला परत एकदा दोन तुकड्या परिपूर्ण भरल्या भरून या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण त्यांना मिळू शकेल. तिसरं म्हणजे पदव्युत्तर म्हणजे पदव्युत्तर अभ्यासक्रम जो एम सी ए कॉम्प्युटर आहे म्हणजे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो सुद्धा M M S C in computer application हा जो कोर्स आहे पी जीचा, त्यालासुद्धा विद्या आम्हा विद्या महाविद्यालयाला परवानगी मिळालेली. विशेष पदवी संपादन करणाऱ्या मुलांना या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेता येईल आणि ते पोस्ट ग्रॅज्युएट पदवी संपादून पुढं भावी जीवनामध्ये स्वतःच्या पायावर उभे राहतील. अशा रीतीने आनंद बाब आहे की आमच्या महाविद्यालयाला विद्यापीठाने तीन अभ्यासक्रमामुळे दिल्यामुळं संगमनेर तालुक्यातील परिसरातील मुलांच्या उच्च शिक्षणाची एक चांगल्या प्रकारची सुविधा झालेली आहे. याचा लाभ संगमनेर तालुक्यातील सर्व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी घ्यावा अशी मी आमच्या संस्थेच्या वतीने विनंती करीत आहे.
अलीकडच्या बदलत्या काळामध्ये ए आय आणि डेटा सायन्स यांचा प्रभाव वाढत असून तरुणांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होत आहेत. I T क्षेत्र, उद्योग, व्यवसाय, बँकिंग, शेती, मेडिकल या क्षेत्रामध्ये ए आय आणि डेटा सायन्स यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर झपाट्यानं वाढतोय. त्यामुळं महाविद्यालयात सुरू करण्यात आलेल्या या नवीन अभ्यासक्रमासाठी संगमनेर शहर आणि परिसरातील विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असं आवाहन संस्थेच्या वतीनं केलं गेलं आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे, सचिव सुमंत कोल्हे, सहसचिव बाबूराव गवांदे, रजिस्ट्रार उमेश डोंगरे यांनीही याबाबत समाधान व्यक्त केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. बावीस जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक थ्री टेस्ला एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips three T M R I, C T scan, three D four D sonography, colour Doppler, M S K sonography, mammography, X ray हे सर्व काही एकाच छताखाली. चोवीस तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच three T M R I सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे एकसष्ट नऊशे एकसष्ट आणि एक्क्याऐंशी ब्याऐंशी नऊशे पस्तीस नऊशे पस्तीस.